माणूस एकदा का रिटायर झाला की त्याचा पगार बंद होतो, पण या निवृत्तीच्या काळात पेन्शनचा मोठा आधार मिळतो. मात्र पेन्शन ही फक्त सरकारी आणि खाजगी क्षेत्रातील काही कर्मचाऱ्यांनाच मिळत असते. मजूर, शेतकरी आणि असंघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना मात्र पेन्शनचा लाभ मिळत नसतो. म्हणून देशातील प्रत्येक नागरिकाला पेन्शन मिळावी म्हणून केंद्र सरकार एक अनोखी योजना आणते आहे आणि ही योजना नेमकी काय आहे तेच आपण समजून घेऊया.
भारतात आता सर्वांनाच मिळणार पेन्शन. पेन्शन फॉर ऑल बाबत केंद्र सरकारची तयारी. प्रत्येकाला म्हातारपणी मिळणार पेन्शनचा आधार. निवृत्तीनंतर पेन्शन हा सर्वात मोठा आधार असतो. आयुष्यभर नोकरी करून एकदा का रिटायर्ड झालं की आर्थिक आधार म्हणून पेन्शनकडे पाहिलं जातं. पण आपल्या देशात सरकारी कर्मचारी आणि खाजगी क्षेत्रातल्या काही ठराविक कर्मचाऱ्यांनाच पेन्शनचा लाभ मिळतो. मात्र असंघटित क्षेत्रातल्या लोकांना पेन्शनपासून वंचित राहावं लागतं. म्हणूनच केंद्र सरकार आता देशातील सगळ्या नागरिकांना पेन्शन मिळावी यासाठी प्रयत्न करतंय. रोजगार मंत्रालयाकडनं युनिव्हर्सल पेन्शन योजनेवर काम सुरू. सर्व क्षेत्रातल्या सर्व स्तरातल्या नागरिकांना लाभ देण्याचा विचार. असंघटित क्षेत्रातल्या कामगार आणि व्यापाऱ्यांचाही समावेश होणार. पेन्शन फॉर ऑलसाठी नागरिकांचं आर्थिक योगदान अपेक्षित. योजना ऐच्छिक, सहभागासाठी अठरा वर्ष वयाची अट असणार. युनिव्हर्सल पेन्शन योजना ई पी एफ ओ अंतर्गत आणण्याचा विचार. पेन्शन फॉर ऑल अर्थात युनिव्हर्सल पेन्शन योजना आणली गेली तर देशातील कोणतंही काम करणाऱ्या नागरिकांना याचा मोठा फायदाच होणार आहे. निवृत्तीचं वय सुरू झालं म्हणजेच म्हातारपणात प्रत्येक नागरिकाला पेन्शनचा आर्थिक आधार मिळू शकणार आहे. Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.